नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, D.Ed B.Ed धारक बेरोजगारांकरता एकदम आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. सविस्तर बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक करून आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, बातमी अशी आहे की कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये आता D.Ed B.Ed धारक बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. आणि त्याबद्दल सविस्तर माहिती अशी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये आता D.Ed B.Ed शैक्षणिक पात्रताधारक बेरोजगारांना उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात येणार असून या संदर्भात राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण GR 23 September रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील 20 व त्यापेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमधील दोन शिक्षकापैकी एका शिक्षकांची नियुक्ती ही सेवानिवृत्त शिक्षक अथवा D.Ed B.Ed अर्हताधारक करणाऱ्या बेरोजगार शिक्षक यांच्यामधून नियुक्ती देण्यात येणार आहे. तसेच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था 10 व त्यापेक्षा कमी विद्यार्थी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक पदावर D.Ed B.Ed पात्रता धारण करणाऱ्या बेरोजगार उमेदवारांची नियुक्ती ही सदर निर्णयामध्ये देण्यात आलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहून नियुक्ती दिली जाणार आहे. नियुक्ती देताना अटी शर्ती सदर कंत्राटी तत्वावर बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती देताना करार पद्धतीने नियुक्ती दिली जाईल. तसेच कोणत्याही संवर्गामध्ये सेवा समावेशन तसेच सामावून घेण्याचे हक्क सदर उमेदवारास लागू राहणार नाहीत. तसेच उमेदवारांची नियुक्ती ही एका शैक्षणिक वर्षाकरता देण्यात येईल, तर नियुक्ती ही आवश्यकतेनुसार दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल. सदर कंत्राटी तत्वावर नियुक्त शिक्षकांना दरमहा 15,000 रुपये मानधन दिले जाईल. यामध्ये इतर कोणत्याही भत्त्यांचा समावेश नसेल. तसेच सदर शिक्षकास शैक्षणिक वर्षामध्ये रजा अनुदेय राहतील त्या 12, तर त्या व्यतिरिक्त रजा ह्या विनावेतन केले जाईल. सदर नियुक्त शिक्षकांना कोणत्याही प्रकारची इतर प्रशासकीय अधिकार नसणार आहेत. सदर उमेदवारांनी त्याबाबतचे हमीपत्र देणे बंधनकारक असेल. सदर कंत्राटी शिक्षकांचे कामकाज समाधानकारक नसल्यास त्वरित सेवा समाप्त करण्यात येईल. तसेच ज्यावेळी सदर शाळेची पटसंख्या ही 10पेक्षा अधिक होईल, त्यावेळी सदर शाळेवर नियमित शिक्षक येईपर्यंत कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती कायम राहील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.